आज या ठिकाणी आपल्या अर्चनाताई पाटील यांची उमेदवारी आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं जाहीर झालेली आहे आणि त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपण बांधवांनो, सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो एकत्रित या ठिकाणी झालेले आहे. जोर आलेले आमचे सगळे सहकारी, गावातील सगळी वडीलधारी मंडळी, माझे तरुण मित्र बांधव, आज या ठिकाणी मळेगावमध्ये मतं मागत असताना या अगोदरही मला भरपूर असं यश पंचायत समितीलाही दिलं, विधानसभेलाही दिलं. आज या ठिकाणी आजची जी निवडणूक आहे बांधवांनो, ही अत्यंत वेगळी निवडणूक आहे. कारण आजपर्यंत आपल्या देशामध्ये लोकसभेच्या पूर्वी निवडणुका मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या, परंतु ही जी निवडणूक आहे ती संपूर्ण जगाचं एवढं बारकाईनं लक्ष आपल्या या निवडणुकीकडे आहे. कारण आपण सगळेजण पाहतो की संपूर्ण जगभर जर सगळं सर्वेक्षण केलं तर सगळ्यात ताकदवर आणि अत्यंत चांगली कामगिरी करणारा म्हणून आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा संपूर्ण सर्वेमध्ये एक नंबर त्या ठिकाणी येतोय. आणि अशा पंतप्रधानाला आपल्याला तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण बांधवांनी या ठिकाणी एकत्रित जमलेलो. आज मला या ठिकाणी विनंती करायची की आज आपली ग्रामपंचायतची निवडणूक वेगळी आहे बांधवांनो, पंचायत समितीची निवडणूक वेगळी आहे, जिल्हा परिषद वेगळी आहे, सोसायट्याच्या निवडणुका वेगळे, विधानसभा सुद्धा वेगळी समजा तुम्ही, परंतु संपूर्ण जगावरती प्रभाव टाकणारी ही निवडणूक आज आपल्या समोर आलेली आहे. कारण या ठिकाणी आपण पाहतो की जगामध्ये आपल्या भारत देशाचं नाव एवढं लौकिक करण्याचं काम कुठल्याही पंतप्रधानांनी केलं नव्हतं. या अगोदर थोडं इंदिरा गांधींच्या कारकिर्दीमध्ये एक भारत देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन संपूर्ण जगाचा वेगळा होता. कारण त्या जरी काँग्रेसच्या होत्या तरी ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचं कौतुक करण्याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मानसिकता सातत्याने राहिली. आणि आज आपण पाहतोय की आज जगभर काम करत असताना नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं काम आज आपण संपूर्ण जगाकडे पाहताना भारत देशाची एक मान उंचावून असं काम सातत्याने केलेलं आहे. आज कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं संपूर्ण जगामध्ये कित्येक तरी देशाच्या अर्थव्यवस्था विस्कटल्या, परंतु 140 कोटीचा देश आज आपल्या देशाची एक मजबूत अर्थव्यवस्था ठेवण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आज ज्यांचा सूर्य कुठंच मावळत नव्हता अशा इंग्रज सरकार आपल्यावरती एवढं राज्य केलं 200 वर्ष, त्याची सुद्धा अर्थव्यवस्था इसकटली गेली या कोरोना काळामध्ये. परंतु आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवणं, सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या त्यांचा न्याय हक्क देणं प्रत्येक स्तरावरती, आज 80 कोटी लोकांना धान्य देणं, आयुष्यमान योजना असेल त्या बांधवांनो, मुद्रा योजना असेल, उज्ज्वला गॅसची योजना असेल, प्रत्येक स्तरावरती आज आपण आपल्या देशाच्या सीमांच्या बाबतीमध्ये बघतो, मेक इन इंडियाच्या बाबतीमध्ये पाहतो. आज स्वावलंबी भारत देश बनलेला आहे, कारण कुठल्याही युद्धामध्ये 62ला आपण पाहिलं चायनाकडनं आपण मार खाल्ला होता, परंतु सातत्यानं जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरी अमेरिकेकडं, रशियाकडं, इस्रायलकडं पाहण्याची मानसिकता आपल्या देशाची होती. परंतु आज संपूर्ण देशभर स्वतः प्रोडक्शन करून सर्व शस्त्र भारत देशामध्ये निर्माण करून आज चंद्रयान सारखी मोहीम आज या ठिकाणी यशस्वीरित्या माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली राबवली गेली. आज आपण शस्त्रास्त्र निर्यात करणारा देश या ठिकाणी म्हणून आज ओळखलं जाऊ शकतो. चायनासारख्या बॉर्डरवरती आज मजबूतपणानं त्या ठिकाणी विकास करत संपूर्ण रस्ते डेव्हलपमेंट एक काही क्षणामध्ये आपलं सैन्य बॉर्डरवरती तातडीनं पोचल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली झालं. आज आपण पाहतोय की काश्मीरला आपले संपूर्ण अधिकारी असायचे, या गावामध्ये सुद्धा भरपूर सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत, काही सैन्य दलामध्ये सुद्धा काही मंडळी आहेत, काही या ठिकाणचे जवान देशासाठी फार मोठं बलिदान दिलेली या भागामधली सगळी मंडळी असतात. मित्रांनो, आपण पाहत होतो की नॅशनल चॅनलवरती, हिंदी चॅनलवरती पाहत होतो, सातत्यानं काश्मीरमध्ये आपल्या सैनिकावरती दगडफेक व्हायची. आपला एखादा कॅप्टन असल, मेजर असल, ब्रिगेडियर असल, कर्नल असल, लेफ्टनंट कर्नल असल, लेफ्टनंट जनरल असल, अशा मोठमोठ्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा दगडफेक व्हायची, ते रक्ताबोंबळ व्हायची, पण कुठलाही कारवाई करण्याचा अधिकार आपल्या सैन्याला नव्हता. परंतु आजची परिस्थिती 370 कलम हटवल्यापासून बदलली. आज आपण पाहतो की साध्या तिथल्या अतिरेक्याची किंवा ज्या अतिरेकी प्रोत्साहन देते तिथल्या तरुणांना, साधा हातात दगड घ्यायची आणि सैनिकाकडे वाकडं बघण्याची हिंमत सुद्धा त्या ठिकाणी राहिली नाही. अशा पद्धतीनं संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्या या देशाचं काम या पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. असंख्य अशा योजना गडकरी साहेबांच्या माध्यमातून आज संपूर्ण नॅशनल हायवे असतील, त्या नॅशनल हायवेवरती आपली विमानं सुद्धा उतरू शकतात, अशा पद्धतीचं नियोजन आज केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आज सिंचन योजना असतील, आज महाराष्ट्र सरकारनं सुद्धा माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली 30,000 कोटीचा निधी उपसा सिंचन योजनेला राज्यामध्ये दिला. त्यामध्ये आपल्या बार्शीचा सुद्धा समावेश आहे बांधवांनो. 700 कोटीची प्रशासकीय मान्यता दिली, 350 कोटीच्या निविदा निघाल्या. आज जरी मळेगावला त्याचा लाभ प्रत्यक्ष होत नसेल तर आपल्या शेतकरी बांधवाला उपळाई भागामध्ये, उपळाई, खांडवी, सिंद्री, श्रीपत पिंपरी या भागामध्ये संपूर्ण त्या शेतकरी बांधवांना त्याचा लाभ होणार आहे. 12,550 हेक्टरला पूर्वी 5 कोटी 10 कोटी सुद्धा मिळत नव्हते, परंतु एकाच वेळी 700 कोटीची मान्यता आणि 350 कोटीच्या निविदा आणि प्रत्यक्ष काम सुरू, जवळपास 70% काम पूर्ण होत आलेलं आहे. येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षाच्या आत 12,550 हेक्टर क्षेत्र उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत ओलिताखाली येणार आहे. 37 साठवण तलाव आपण मंजूर केले शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, अजितदादाच्या माध्यमातून. 35 साठवण तलावाची बांधवणूक काम आहेत. आज मळेगावच्या बाबतीमध्ये मला अभिमान आहे की आज जलयुक्त शिवारच्या माध्यमातून खरं एक एक थेंब पाण्याची जी गरज असायची ती मळेगावकरांना या महाराष्ट्र राज्याला एक मार्गदर्शन करणारं हे गाव म्हणून आज कितीतरी वेळेस या गावाचं नाव लौकिक या ठिकाणी झालेलं आहे. आज या ठिकाणी तुम्ही जलयुक्त शिवारवरती वडा सरळीकरण, खोलीकरण, तळ्याचं प्रत्येक अधिकारी आणि अधिकारी या गावामध्ये येऊन भेट देऊन गेले. आज जी चळवळ त्यावेळेस उभा झालेली होती आणि त्या चळवळीच्या माध्यमातून मळेगावचा आदर्श घेऊन प्रत्येक गावागावामध्ये जलयुक्त शिवारची चळवळ या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा आपण राबवू शकतो. आज पाण्याचं काय महत्व आहे ते मळेगावकरांनी, मळेगावच्या वडीलधारी मंडळींनी, तरुण मित्र बांधवांनी या ठिकाणी सर्वांना दाखवलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून साठवण तलाव आपल्या इथं पाझर तलावाचं रूपांतर साठवण तलावामध्ये झालं. कामं चालू आहेत. मला खात्री आहे या ठिकाणी 1-1.5 वर्षाच्या आत 50,000 एकर जमीन बागायत या ठिकाणी नव्या स्वरूपामध्ये आपल्या तालुक्यामध्ये होणार आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा आज 37 साठवण तलाव मंजूर केले बांधवांनो, 101 साठवण तलाव करण्याची प्रतिज्ञा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आताही तुम्हाला मी या ठिकाणी विचारलं की या गावामध्ये 1972 पासून जे काही दुष्काळ झाले त्यामध्ये दुष्काळाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला काम मिळावं, हाताला काम मिळावं आणि रोजगार हमीच्या माध्यमातून काम देऊन त्यांची उपजीविका झाली पाहिजे. कारण दुष्काळामध्ये पिकत नसायचं, पाण्याची अडचण असायची, अन्नधान्याचा तुटवडा आपल्या इथं होता. त्यामुळं शासनानं त्या ठिकाणी जमिनी भूसंपादित केल्या. 25 एकर, 50 एकर, 10 एकर, 75, 100 100 एकर जमिनी भूसंपादित केल्या. त्या ठिकाणी सोय नव्हती, बैलगाडी, पाट्या, खुरी, पार, टिकाव ह्याच्या माध्यमातून पाझर तलाव केले, परंतु त्याची नीट बांधणी त्या काळामध्ये मशिनरी, आधुनिक मशिनरी नसल्यामुळे होत नव्हती आणि कुठेतरी 50-100 एकरच्या वरती कधीच जमीन त्याच्या खाली ओलिताखाली आली नाही. हा धागा पकडून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, शेतकरी कुटुंबात जन्म असल्यामुळं, हा त्या ठिकाणचा मला अनुभव असल्यामुळं काही गोष्टी मी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून त्या पाझर तलावांचं साठवण तलावामध्ये आपण रूपांतर केलेलं आहे. आज तुम्ही पांढरीला प्रत्यक्ष परिस्थिती पहा, लाडोळ्याला जाऊन बघा, आज पानगावला, उपळायला सगळ्या भागामध्ये साठवण तलाव काय पूर्ण झालेले, पाणी साठले, जवळपास तिप्पट चोपट पाणी साठवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. संगमनेरचं तलाव पूर्ण झालेलं आहे. असे कित्येक तरी तलाव आज पूर्ण होऊन पाणी साठलेलं आहे. कारण जमीन भूसंपादन करण्याचा विषय नाही, फक्त आधुनिक मशिनरीनं फक्त बांध वाढवायचे आणि त्याची 5 पट, 4 पट, 5 पट, 6 पट क्षमता त्या ठिकाणी वाढली पाहिजे. आणि आपलं कमीत कमी जिथं 50 एकर भिजतं तिथं 500-500 एकर जमीन भिजावी हा प्रयत्न या ठिकाणी केला. आज मळेगावमधील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आता पिण्याच्या पाण्याच्या अडचणी या ठिकाणी निर्माण होतात. शेतीला तर पाणी कुठनं मिळायचं, परंतु या ठिकाणी जर साईट असेल तर मला गाव नकाशा आणि उतारा द्या. निश्चितपणानं मळेगावला सुद्धा तातडीनं साठवण तलाव या ठिकाणी मंजूर करून या ठिकाणी शेतीचा सुद्धा प्रश्न आपण या ठिकाणी मार्गी लावू. अशा रीतीनं काम करत असताना आज पाण्यावरती काम केलं, आज उद्योगधंद्यावरती आपण काम करत असताना बार्शीच्या MIDC मध्ये लाईटची सोय झाली, पाणी त्या ठिकाणी दिलं, कारखाने MIDC मध्ये उभारू लागलेले आहेत, तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळणार आहे. गांधीसारख्या व्यक्तीला तयार करून त्या ठिकाणी सोयाबीनचा प्लांट उभा केला. आज इंद्रेश्वरला शासनाच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सहकार्य केलं, त्या ठिकाणी तो कारखाना आणखीन मजबूत झाला. आर्यन कारखाना बंद पडला होता, आज त्या बीडचे उमेदवार आहेत, ते आले माझ्याकडे, भाऊ म्हणले मी कारखाना चालवायला घेऊ का? बिंदासपणानं घ्या म्हणलं, फक्त एकच अट असेल की जुन्या मालकाने जी शेतकऱ्यांचे पैसे बुडवलेले आहेत ते 23 कोटी रुपये फक्त शेतकऱ्याचे तुम्ही द्यायचे आणि दिल्यानंतर तुम्हाला काय मदत पाहिजे ते आम्ही मदत करू, परंतु उद्योग या तालुक्यामध्ये टिकला पाहिजे. त्या ठिकाणी सुद्धा आर्यन शुगर त्या ठिकाणी चालू केला, चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालू लागलेला आहे. आज वैराग भागाची सुद्धा बांधवांना अस्मिता आहे, त्या ठिकाणच्या सुद्धा जे काय आर्थिक उलाढाल संतनाथवरती होत होती, परंतु आपल्या सगळ्याला माहित आहे की दुर्दैवाने त्या ठिकाणी व्यवस्थित लक्ष दिलं गेलं नाही, मन लावून उद्योग तो केला नाही आणि त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचं धोरण अवलंबलं. त्यामुळे संतनाथ सारखा कारखाना ज्या जुन्या जाणत्या माणसाने, आदरणीय तुळशीदादा असतील, आदरणीय निंबाळकर नाना असतील, बुडूक काका असतील, बारबोले अण्णा असतील, या सगळ्या जुन्या भूमकर, धन्यकुमार भूमकरजी असतील, डोरे अण्णा असतील, या सगळ्या जुन्या माणिकराव गरड असतील, या जुन्या जाणत्या माणसांनी त्या ठिकाणी तो कारखाना उभा केला. 8 तालुक्याचं कार्यक्षेत्र, परंतु दुर्दैवानं बंद पडला. परंतु आज या ठिकाणी माझ्यासारखा एक कार्यकर्ता शब्द देतो तुम्हाला की निश्चितपणानं तोही कारखाना चालू करण्याकरता आपण प्रयत्न करतोय. त्याही ठिकाणी काही उद्योगपतीची आपण निवड केलेली आहे. खाजगी तत्वावरती आपण तो कारखाना चालू करण्याकरता देतोय की जेणेकरून एखादा मजबूत उद्योजक त्या ठिकाणी येईल, शेतकऱ्याला चांगला भाव देईल, कुणाचेही पैसे थकणार नाहीत, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन केलं आहे. 225 एकर जमीन आहे कारखान्याची, एवढ्या जमिनीची काही गरज नाही त्याला. 75 एकर जमीन आपण कारखान्याला त्या ठिकाणी ठेवू.
150 एकरमध्ये MIDC नव्यानं करू. त्या ठिकाणी छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी आपले सर्वसामान्य कुटुंबातील तरुण, जेणेकरून आज मुद्रा योजनेच्या माध्यमातून कर्ज मिळतंय, अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून कर्ज मिळतंय, मागासवर्गीय महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मिळतात, विश्वकर्मा योजना आलेली, अशा प्रत्येक शासनाच्या, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना आहेत. प्रत्येक ठिकाणी आज शेतकरी समूह जर केला, शेतकऱ्यांनी जर कंपन्या निर्माण केल्या, 3-3 कोटीची सबसिडी, आज सरकार ताकदीनं सगळ्या उद्योग व्यवसायाच्या पाठीशी उभा राहते. फक्त आपण त्या ठिकाणी पोचत नाही किंवा आपण त्याचा योग्य असा उपयोग त्या प्रत्येक योजनेचा करून घेत नाही, ह्यामुळं आपल्यासमोर अडचणी येतात. प्रत्येकाने जर आपण आपल्या व्यवस्थित त्या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं, माहिती घेतली आणि प्रत्येक योजना जर घेतली तर निश्चितपणानं प्रत्येक समाज घटकाकरता या ठिकाणी केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या माध्यमातून योजना या ठिकाणी कार्यान्वित. आज आपण पाहता की संपूर्ण तालुकाभर रस्त्याचं जाळं आपण विणलं, दळणवळणाची साधनं बांधवांना निर्माण केली. आज आपल्या प्रत्येक गावागावामध्ये, शहरामध्ये, बार्शी शहराला सुद्धा 296 कोटीची पाणी पुरवठा योजना आणली. आज आपल्या मळेगावला सुद्धा जवळपास 1 कोटी 30 लाखाची आपण जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना दिली. आज 100 गावाला आपण आपल्या तालुक्यातल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून जवळपास 110 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. आज गावामध्ये सुद्धा तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून पर्यटनमधनं 20 लाख दिले, 25-15च्या योजनेतनं पैसे दिले, 95-5 मधनं पैसे दिले, जनसुविधामधनं पैसे दिले, दलित वस्तीच्या माध्यमातून पैसे दिले. सगळ्या स्तरातून जवळपास 2-2.25 कोटी रुपयाचा निधी आज आपण मळेगावमध्ये दिलेला आहे. आज आपल्या सगळ्यालाच आठवतंय की माझ्या माहितीप्रमाणे तुम्हालाही गुणवंतराव सगळ्याला माहित असेल, दिलावर सगळ्याला, की या ठिकाणी कधीच गावाला निधी आलाय असा विषय, एवढा निधी आलाय प्रश्न आला का कधी सुद्धा एवढा निधी? सर माळे सर कुठे आहे? कधी आला का एवढा निधी? आज एवढं निधी देण्याचं कारण माननीय पंतप्रधानाच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा. फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की राजाभाऊ राऊत सारखा कार्यकर्ता मला बेरर चेक आहे आणि त्या घोषणेचा बांधवांना मी संपूर्ण तालुक्याला उपयोग करून घेतला. प्रत्येक गावामध्ये आज कमीत कमी 2 कोटीपासून 2-2, 3-3, 4-4, 5-5 कोटी रुपयाचा निधी दिला. आताच येताना रस्ता उकलला, मी गुणूला सहज म्हणलं काळजी करू नको, दुरुस्तीपेक्षा म्हणलं आणखीनही पर्यटन मधनं नागनाथाचं सगळ्यांचं एक प्रसिद्ध देवस्थान आहे, निश्चितपणानं आणखीनही 25-30 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी पर्यटन मधनं मी तुम्हाला देतो. कुठलीही काळजी निधीच्या बाबतीमध्ये करू नका. आज आपल्या सगळ्याला माहित आहे बांधवांनो, आज आपण आपल्या आई जगदंबेला, जे महाराष्ट्राचं आपलं कुलदैवत आहे, त्याला मीही पहिला आताच्या 5-7 वर्षात चालत जात नाही, रणवीर जातो आता, परंतु आपण सगळेजण पायी जातात. दरवर्षी बोंब, दरवर्षी रस्ता खराब, 2 किलोमीटर 5 किलोमीटरची दरवर्षी मंजुरी. ही गोष्ट मी माननीय फडणवीस साहेबांच्या कानावरती घातली आणि त्या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या माध्यमातून बांधवांनो कुठं सुद्धा असं घडत नाही. 48 किलोमीटरचा रस्ता शेलगावपासून ते तुळजापूरपर्यंत 48 किलोमीटरला 376 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, निविदाही निघली. आता दिवाळीमध्ये काम चालू होईल आणि तुम्हाला मी खात्री देतो कमीत कमी त्या रस्त्याला 15 ते 20 वर्ष त्या रस्त्याला काही होणार नाही हे जे हमी मी देतो. अशा पद्धतीनं एवढं 2,500 कोटी रुपयापर्यंतचा निधी आज आपण आपल्या तालुक्याला आणलेला आहे. आज या ठिकाणी त्या दिवशी मला थोडं कळलं की फोनवरती काही तरुण आपले 2-4 बोलतात इथं म्हणून. अरे त्यांनी, तुम्ही गावाकडली माणसं किती वेळेस गेले खासदाराला निधी मागायला? किती गेले का जवळचे 5-7 हजार रुपये? 1 रुपयाचा तर निधी दिला मळेगावला, दिला, सगळ्या तालुक्याला झुलवत ठेवण्याचं काम केलं. आज मीही त्यांच्यासाठी प्रचार केला होता, माझीही भावना होती कमीत तुम्ही काय 10-20 कोटी रुपयाचा निधी तुम्ही या ठिकाणी या मतदारसंघाला द्यावा. 1 कोटी रुपयाचा सुद्धा निधी मित्रांनो दिला नाही, तुम्ही तपासून बघा. आणि उग मी टामी दिली आणि मी पाना दिला, ही काय खासदार आमदाराची काम माहिती का? का माहिती का सांगा तुम्ही? खासदार आमदाराचं काम असतंय काय? का फोनवर गप्पा मारायचं काम? कोण फोन करत नाही मला सांगा ना. सकाळी 6ला फोन चालू होतोय, रात्री 11 वाजेपर्यंत फोनच चालू असतो. 350 ते 500 फोन येते तर मी माघारी करतोय. रेकॉर्ड ब्रेक होईल माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा तर फोन घ्यायचं कोण? प्रत्येक आलेल्या फोनला उत्तर देतो, कधी कुठला फोन टाळलेला नाही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आणि उगं मी येऊन केलं आणि मी ते येऊन केलं. अरे तुम्ही प्रत्यक्षात किती निधी दिला, किती विकास कामं केली? आमच्या इथले MIDC साठी काय केलं? आमच्या रस्त्यांसाठी मोठमोठे काय केलं तुम्ही? आज या ठिकाणी रोजगारासाठी आम्ही MIDC केली, आज वैरागला करतो. एवढं मोठं आव्हान मी आज घेतलेलं आहे संतनाथ कारखान्याचं. मी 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 जण कंटाळी तिथं, आणि एवढी आव्हानं आम्ही पेलण्याचं त्या ठिकाणी आम्ही धाडस दाखवतो. तुम्ही या ठिकाणी काय केलं? 2000 रुपयाचं बिल आलंय म्हणलं तर तुम्ही फोन स्विच ऑफ करता किंवा आउट ऑफ कव्हरेजला असतंय. आणि या ठिकाणी उगं तरुण पोरांची दिशाभूल करायची, माझी नम्रतेची विनंती आहे मित्रांनो. एक माझ्यासारखा तळमळीचा कार्यकर्ता तुम्ही बघताय, रात्रीचा दिवस करून काम करतो या ठिकाणी. आज आपली एक पिढी अक्षरशः नुकसान झालेलं आहे. नशीब आपलं या ठिकाणी डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे असतील, भाऊसाहेब झाडोके असतील, लोकरे गुरुजी असतील, हे गडसिंग गुरुजी असतील, ही सगळी जी माणसं आहेत, भूमकर असतील, नाना निंबाळकर, असे आणखी नंतर काही बाप्पा कोरकेचा विषय असेल किंवा अन्य कुणी जे काही संस्थापक असतील, बारबुले अण्णा वगैरे, ह्या सगळ्यांनी या ठिकाणी शाळा काढल्या, प्रभाताईने वगैरे, D.Ed college, B.Ed college, आणि ह्याच्यातनं शिक्षण मिळाली, काही नोकऱ्या लागल्या, कोण अधिकारी झाले, कोण उद्योजक झाले, त्याच्यामुळे आज या ठिकाणी कुठेतरी परिस्थिती दिसते. परंतु एका पिढीला फार मोठा धोका झालेला आहे. आज काळ चांगला आलेला आहे. आपल्या सगळ्यालाच माहित आहे की नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान होणारच आहे आणि पंतप्रधान झाल्यानंतर केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला फार मोठं काम या ठिकाणी आणखीन करायचं. आज या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न विचारतो सगळ्यांना मित्रांनो, आज या ठिकाणी तुलना करा, नरेंद्र मोदींना आपल्याला मत द्यायचं आणि पंतप्रधान करायचं, ठीक आहे. जर तुमची पसंती नसेल तर नरेंद्र मोदी सोडून कोणाला मत देणार तुम्ही सांगा मला, कुणाला देणार? आहे उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर कोण आहे का? कुणाला देणार? की असल्या एवढ्या विचित्र परिस्थितीमध्ये आज युक्रेन रशिया युद्ध चालू आहे, इस्रायल गाझापट्टी युद्ध चालू आहे, इराक इस्रायल कधी युद्ध भडकल सांगता येत नाही. आ करून जबडा वासून चायनासारखा विचित्र एक मोठा देश त्या ठिकाणी आपल्याकडे तिरक्या नजरेनं बघतोय. एवढ्या मोठ्या अतिरेक्याच्या कारवाया चालू आहेत सातत्यानं. पाकिस्तान कधी आपला सूड उगवण आणि कधी सातत्यानं आपल्याकडे काय कटकारस्थानं करायची, सातत्यानं त्या डोक्यामध्ये विषारी कल्पना असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशाला या ठिकाणी स्वाभिमानानं जगण्यासाठी जर कोण धाडसानं काम करत असेल तर नरेंद्र मोदी. साधा एक अभिनंदन, एक आपला सैनिक, एका सैनिकासाठी काय हालत केली होती पाकिस्तानची आपल्या सगळ्या तरुण मित्राला माहिती. आज तो जोश कुठे गेला माझ्या तरुण मित्रांचा? आज थोडं या ठिकाणी तुम्ही काही जण म्हणतात की थोडा कांद्याला भाव कमी मिळाला, बरोबर आहे, कुठेतरी सोयाबीनला भाव थोडाफार कमी मिळाला. असं नाही बांधवांनो, मी पण शेतकरी आहे. आज या ठिकाणी प्रत्येक नुकसानीची भरपाई आज आपल्याला तालुक्याला मिळाली. एखाद्या कॅबिनेट मंत्र्याचा तुम्ही चार्ट काढा आणि बार्शी तालुक्याचा चार्ट काढा, 422 कोटी रुपयाची नुकसान भरपाई आज आपण राज्य शासनाच्या माध्यमातून 2019 पासून घेतलेले 24 पर्यंत. अतिवृष्टी असेल आपण निधी आणला, सततचा पाऊस असेल निधी आणला, दुष्काळाचा निधी आणला, पीक विमा या ठिकाणी आणला, फळबागाचं अनुदान या ठिकाणी आणलं. आज येलो मोजॅकचे सुद्धा पैसे पडतील. दुष्काळ तीव्र म्हणून घोषित केला, त्याचे पैसे पडलेले आहेत. 422 कोटीचा निधी मंजूर केला, फक्त 62 कोटी रुपयाचे राहिले, ती सुद्धा येतील. कधी सरकार आपल्या पाठीशी उभं. आता तुरीला भाव 12,000 रुपये, आता सोयाबीन जर 80,000 हेक्टर बार्शीतच झालं, अख्ख्या देशात सोयाबीनच झालं, ज्यादा पीक झाल्यानंतर थोडंफार कमी जास्त होणार आहे. कांद्याच्या बाबतीमध्ये मध्यंतरी भाव कमी होता, 300 रुपये पर क्विंटल अनुदान द्यायला लावलं. आणखीनही मी सांगू इच्छितो की शेतकरी हा आपला बळीराजा आहे, सगळ्याची उपजीविका करणारा बळीराजा आहे, त्याचं नुकसान होता कामा नये ह्या मताची सगळीच आहे. भविष्य काळामध्ये कांद्याचं जे थोडंफार नुकसान झालेलं आहे निश्चितपणानं त्याला सुद्धा अनुदान देण्याकरता मी शासनाला भाग पाडून तिथे कमी पडणार नाही असं या ठिकाणी तुम्हाला मी प्रामाणिकपणानं शब्द देतो. परंतु कुठंतरी एखाद्या गोष्टीसाठी 99 कामं चांगली झाली आणि एखाद्या गोष्टीसाठी आपल्या देशाचा जे स्वाभिमान आहे तो स्वाभिमान जागा ठेवण्याचं या ठिकाणी काम करायचं. आज या ठिकाणी तुम्हीच बघा, आता विरोधी पक्ष म्हणतोय महागाई वाढली महागाई वाढली म्हणून हीच बोंबलते, शेतकऱ्याचा भाव कमी झाला म्हणून हीच बोंबलते. महागाई कधी वाढती? तूर, हरभरा, उडीद, मूग, ज्वारी, गहू वाढलं की महागाई वाढली म्हणून काल भाजीपाला टीव्हीलाच बघतो की आपण, गृहिणीचं बजेट बिघडलं, टमाटे 100 रुपये किलो. कोण ओरडतंय? विरोधकच ओरडतंय. परत इकडे तीच म्हणतात की शेतकऱ्याला भाव नाही, टमाटे 2 रुपये किलो, शेतकऱ्याचं वाटोळ झालं. दोन्ही तोंडाने विरोधक बोंबलत असते, परंतु नेमकं कशा पद्धतीनं आपल्याला मदत केली, कशा पद्धतीनं सरकार पाठीशी आहे, ह्या सुद्धा गोष्टीचा या ठिकाणी अभ्यास करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, सरसलामत तर पगडी हजार आहे. आज आपण आपल्या छत्रपती शिवरायांना आठवा मित्र, आज छत्रपती शिवराय जर नसते तर काय झालं असतं? तसं आज जगामधली परिस्थिती वेगळी आहे मित्रांनो. संध्याकाळी हिंदी चॅनल बघा तुम्ही, ETV 9 वगैरे जरा बघा, कधी कधी आज तक बघा, ABP माझा बघा, जगामध्ये काय चाललंय आणि सध्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला खऱ्या अर्थानं कोण तारणार आहे आणि मजबूत पंतप्रधान कोण आहे ह्या सुद्धा गोष्टीचा या ठिकाणी विचार होणं गरजेचं आहे. तुम्ही विकासाच्या बाबतीमध्ये, अनुदानाच्या बाबतीमध्ये किंवा कुठल्या कामाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही. फक्त माझी एवढीच नम्रतेची विनंती आहे मळेगावकरांना, अत्यंत सुशिक्षित गाव आहे, एक शैक्षणिक संकुल या भागामध्ये मोठं आहे, इथनं हजारो विद्यार्थी ग्रामीण भागातले शिकून गेलेले आहेत. तुम्ही सगळ्याला शिक्षण दिलेली मंडळी ह्या गावामधले आणि तुम्हीच सगळ्या आसपासच्या गावावरती सुद्धा, गावाला सुद्धा मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आज आपल्या देशाचा कोण पंतप्रधान असणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघाचं मत सुद्धा महत्वाचं आहे. आज अर्चनाताई पाटील घड्याळ या चिन्हावरती उभा आहेत. आज महायुतीच्या माध्यमातून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Lahuji Sena, मनसे, रासप या सगळ्यांची युती आहे. युतीच्या माध्यमातून या आपल्या ताई उमेदवार आहेत. माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे की ताईला आपण प्रचंड मताने विजय करावं. कामाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करू नका. ज्या ज्या वेळेस तुम्ही माझ्यासमोर कुठला प्रश्न मांडचाल त्या त्यावेळेस तुम्ही तयार केलेला हा एक आमदार अजिबात कच खाणार नाही किंवा मागं सरकणार नाही अशा पद्धतीचा सगळ्यांना शब्द देतो. आणि माझी विनंती आहे की एवढं मी पोटतिडकीनं बोलल्यानंतर निश्चितपणानं माझ्याकरता नाही परंतु आपल्या भारत देशाकरता आपण नरेंद्र मोदी साहेबांना मत द्याल अशी अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठं आहे रे?